लक्षवेधी क्रमांक 4.
हेमंत पाटील. मंत्री महोदय.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
हेमंत पाटील.
सभापती महोदय, मौजे वगरवाडी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली इथे तुकडेबंदी व एकत्रीकरण योजनेअंतर्गत माननीय उपसंचालक भूमी अभिलेख यांच्याकडची अधिसूचना 22/3/1977 रोजी निघाली आणि त्याच्यानंतर तुकडेबंदी झाली.
सर, लिहिताना ते लिहिताना चाललं पाहिजे प्रॉपर.
सदर जमीन जी आहे कोंडिबा नरोजी गोरे यांच्या मूळ मालकीची असून त्यांच्याकडून 1985ला उदय पटवारी यांनी ही जमीन खरेदी केली. उदय पटवारी यांच्याकडनं 2018मध्ये श्री प्रसाद राजेंद्र महल्ले यांनी ही जमीन खरेदी केली. तदनंतर प्रल्हाद मानकर यांनी तहसीलदार औंढा नागनाथ, उपविभागीय दंडाधिकारी तसेच संबंधित तलाठी यांना आर्थिक देवाणघेवाण करून 2008मध्ये सदरील जमीन सूर्यभान वाशिमकर यांना विक्री केली व खोटे व बनावट कागदपत्र तयार केले आणि 17 वर्षानंतर 2025मध्ये आता फेरफार लावलेला आहे. नुसता फेरफारच लावला नाही तर 17 वर्षानंतर फेरफार लावला आणि सदरील जमिनीवर जोर जबरदस्तीने तिथं ताबा करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. माझी विनंती आहे की नियमबाह्य जो फेरफार लावलेला आहे हा फेरफार हा रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर संबंधित तलाठी, तहसीलदार आणि उपविभागीय दंडाधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.